मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये उद्या जबरदस्त असं कॅप्टन्सी कार्य पार पडणार आहे आणि या कॅप्टन्सी कार्यामध्ये सूरज दादाचा जलवा पाहायला मिळणार आहे. अख्खा उद्याचा दिवस हा सूरज दादावरतीच असणार आहे. सूरजचा दिवस, सूरजचा जलवा, सूरजचाच राडा. जो काही प्रोमो आलाय ना, बापरे, भयंकर. सूरज चव्हाणचं असं रूप बिग बॉसच्या घरामध्ये कोणीच पाहिलं नसेल. काय टप देतोय तो अरबाजला, एका एकाला धरून त्याने तुडवले. सूरज दादा जबरदस्त, कॅप्टन पदासाठी तुला फुल आणि फुल सपोर्ट. सूरज दादा शानदार, जबरदस्त आणि जिंदाबाद. जिंक बाबा. टीम बीने तुला सपोर्ट केला नाही, पण आपला सपोर्ट आहे ना पूर्णपणे आहे. आज टीम बीचा मला प्रचंड म्हणजे प्रचंड राग येतोय. म्हणजे काल पण आला होता, आज पण राग आलाय. यांना ना गेमच कळत नाही, टीम बीच्या सदस्यांना गेमच कळत नाही. काल माती खाल्ली ती म्हणजे वैभव आणि या लोकांना त्यांनी काढायला हवं होतं, परंतु तसं काही केलं नाही. आज सुद्धा हे लोक माती खाताना दिसत आहेत. संधी होती की आपल्या सदस्याला, आपल्या टीमच्या सदस्याला कॅप्टन पदाचा मान मिळवून द्यायचा, परंतु हे यांना कळतच नाहीये. आज इथे आहे ना टीम बीला मोठी संधी आहे की ते लोक ठरवणार आहेत की ते फ्रेंच फ्राईज कोणाला जास्त द्यायचं. गेल्या वेळी गाजर दिले होते, यावेळी फ्रेंच फ्राईज दिले, तर ते कोणाकडे जास्त द्यायचे. तर टीम बीकडे खरंच खूप संधी होती की आपले दोन सदस्य तिकडे आहेत टीम एमध्ये कॅप्टन पदाच्या रेसमध्ये, ती म्हणजे योगिता आणि दुसरं म्हणजे सूरज. तर या लोकांनी बहुमताने निर्णय घ्यायला हवा होता की सूरज किंवा योगिता यापैकीच कुठल्या तरी एका दुसऱ्या सदस्याला सगळ्यात जास्त द्यायचे. परंतु यांची विचारसरणी बघा कशी, विशेष करून तो पॅडीदादा. पॅडीदादाचं असं मत आहे की सूरज हा कॅप्टन पदासाठी लायक नाही, कॅप्टन असा निवडायचा की त्याने संपूर्ण घराला सांभाळलं पाहिजे. मान्य आहे दादा, कॅप्टन असाच निवडूया आपण, पण तू कोण ठरवणार की सूरज करणार नाही, किंवा ती वर्षाताई कोण ठरवणार आहे की सूरज करणार नाही, ती अंकिता कोण ठरवणार आहे की सूरज करणार आहे, डीपी दादा कोण ठरवणार की सूरज करणार आहे. त्याचा कॅप्टन काळ तुम्ही बघितलाय का? तो त्यांनी कॅप्टन पद कसं निभावलंय, त्याच्याकडनं रूल ब्रेक अजून काही झालं हे तुम्ही पाहिलंय का? मग तुम्ही अगोदरच कसे काय ठरवता की तो कॅप्टन पदासाठी लायक नाही? अगोदरच सगळं ठरवून मोकळे की हा करू शकत नाही. सूरजपेक्षा घनश्यामवरती या लोकांचा जास्त विश्वास आहे. बघा यांनी दिलंय कसं, बघा नंबरिंग कसे केलेत. सूरजला सगळ्यात खाली ठेवले, त्यानंतर 6 नंबरला घनश्याम, त्यानंतर योगिता, त्यानंतर निकी, त्यानंतर तिसरी जान्हवी, त्यानंतर दुसरा अरबाज आणि पहिल्या क्रमांकावर निखिल. निखिलला दिलं माझं काहीच मत नाही आहे की निखिलला तुम्ही द्या. बघा इथे हा जो पॅडीदादा आहे ना, हा पॅडीदादा पहिलं स्थान देतो तो म्हणजे निखिला. निकी ही कॅप्टन पदासाठी चांगली आहे, सगळं घर ती सांभाळेल. अरे पॅडीदादा, कॅप्टन पदाचा जी सदस्य मानच राखत नाही त्या सदस्याला तू कॅप्टन पदाची पहिली उमेदवारी देतोस.
कमाल आहे तुझी. तूच त्या दिवशी भांडणं केलीस ना की ही कॅप्टनचं ऐकत नाही, कॅप्टनचं ऐकत नाही. जो सदस्य कॅप्टनचं ऐकत नाही, काही कॅप्टन च्या पदाला, त्या कॅप्टनच्या बोलण्याला महत्त्वच देत नाही आहे, तिचं तू नाव सुचवतो आणि याला दुजोरा देतात ते म्हणजे वर्षाताई, पॅडी, अंकिता, सगळे त्याला दुजोरा देतात. कमाल आहे. माझं असं मत होतं की यार सूरजला ठीक आहे, थोडंसं मागे ठेवा, योगिताला संधी द्या. अरे तुमच्याच ग्रुपची ती मेंबर होती ना, परंतु योगिताला सुद्धा यांनी घराबाहेर काढलं, योगिताला सुद्धा यांनी त्या गेममधनं बाहेर काढलं. आता इथे निखिलला त्यांनी पहिली संधी दिली. निखिलचं घरामध्ये तोंड तरी उघडतंय का, त्याला तुम्ही संधी देता. मग त्याच्यापेक्षा तो सूरज बरा, कामं तरी म्हणजे तिथे उभा राहून तो कामं तरी करून घेईल. त्याचा जलवा तुम्ही आज बघितला. खरं तर असंच यांना पाहिजे. आणि सूरज ज्या पद्धतीने आज टीम एसाठी खेळत होता ना, ते पाहून खरंच बरं वाटलं की तो ना लॉयल असतो प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक टीमशी. त्याला आहे ना बाकीच्या इतर सदस्यांप्रमाणे गेममध्ये दिसण्यासाठी काही वेगळं करायची गरज नाही. तो त्या गेमसाठी, त्या टास्कसाठी खूप लॉयल असतो. आणि जर तुम्ही कॅप्टन पदाची त्याला उमेदवारी दिली असताना तर त्या कॅप्टन पदासाठी सुद्धा तो लायक असता. परंतु तुम्ही अगोदरच नालायक म्हणून ठरवलं की हा काहीच करू शकत नाही. तुम्ही द्या ना त्याला पहिल्यांदा उमेदवारी, बघा पहिल्यांदा कॅप्टन करून, नाही झाला तर परत त्याला संधी देऊ नका. तुम्ही देतच नाही आणि अगोदरच ठरवता की हा करू शकत नाही. म्हणजे सगळेच टीम बीचे सदस्य. आता इथे बघा, जेव्हा सूरजचं नाव आलं तेव्हा वैभव पहिल्यांदा हात त्यांनी वरती केला की हा मी सूरजसाठी ॲग्री आहे. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट की वैभवसुद्धा ॲग्री होतो तुमच्यासोबत, मग तुम्ही देत नाही. योगिताला संधी द्या, तिलाही नाही, तिलाही बाजूला काढून टाकलं. निखिल ज्याला आम्ही अजून गेम खेळतानाच बघितलं नाही, त्याला तुम्ही कॅप्टन पदाची उमेदवारी दिली, तर ठीक आहे. तर अशा प्रकारे कॅप्टन पदासाठी हे लोक उमेदवार आहेत. सगळ्यात जास्त फ्रेंच फ्राईज आहेत निखिलकडे. सगळ्यात जास्त जे काही फ्रेंच फ्राईज या लोकांनी टीम बीने दिले ते म्हणजे निखिल, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर अरबाज, त्यानंतर जान्हवी, त्यानंतर निकी, योगिता, घनश्याम आणि शेवटी सूरज. हा जो शेवटचा सदस्य आहे तोच उद्या कॅप्टन्सीचा टास्क गाजवणार आहे. भावा सूरज, फुल सपोर्ट तुला, फुल नड आणि कॅप्टन पदावर आपलं नाव लिही आणि दाखव यांना मी कशा पद्धतीने कॅप्टन पद भूषवू शकतो हे त्यांना दाखव. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.